बघा.
रामकृष्ण हरी फ्रेंड्स, तर चला मतदान करायला. माझं मतदान मुंबईला आहे, घाटकोपरला, तर आता मी तिथे जाते. तुम्ही सुद्धा मतदान केलं की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा.
त्र्यंबक आलाय मला स्टेशनला सोडवायला. आता तो निघाला, मी पकडते ट्रेन आणि निघते मुंबईला.
ते टोईंगवाले नेणार नाही ना गाडी? जा बघ, मला सांग मग. हा हा. Ghatkopar, I miss you. हम्म, सगळे आले का मतदान करायला? हा ये, चला चला, ये इकडे ये, सोड दरवाजा सोड. मला दे ना वॉच, दे ना, दे दे तुझी वॉच बघू. आई आली आता मतदान करायला, माझं मतदान करून झालंय. जा आतमध्ये, भरपूर गर्दी आहे. हा इकडे इकडे. आई गेली मतदान करायला.
वोटिंग झालेलं आहे, तुम्ही पण वोट करा.
तर फ्रेंड्स, संध्याकाळचे सहा वाजलेत, मी वोट करून आले, मी माझं कर्तव्य केलेलं आहे. आता बघूया जे उमेदवार निवडून येतात ते त्यांचं कर्तव्य किती करतात. नाही तर पुढचे पाच वर्षानंतर आहेच आपल्याकडे पुन्हा पुन्हा पक्ष बदलायचा, पुन्हा नवीन सत्ता आणायची. आपण आपलं कर्तव्य करत जायचं, कधीतरी बदल घडणार. मत द्यायचं कधी सोडू नका, योग्य उमेदवाराला नक्की मत द्या. आता मी फ्रेश झाले, चहा पिते. खूप थकवा आला ट्रेनच्या ट्रॅव्हलिंगमध्ये, बदलापूरला यायला नको नको वाटतं खूप, तरी पण आता तर चला आता चहा पिते आणि पटापट कामं करते. तुम्ही या सर्वजण चहा प्यायला.
समजून जा ना, कुणाची पोरगी हरवली.
अरे मला नाही माहिती, मी मा- माझ्या ह्याच्यामध्ये मी बिझी होतो.
तुला सुद्धा फोन आलता.
मला नाही आला मला फोन.
त्या नवीन नंबरवर नाही, जुन्या नंबरवर केला होता. आईने बाबा, मी फोन उचलला नाही अर्धा तास तिचा. तिने सगळीकडे फोन करून सगळं हादरवून ठेवलं. पहिला जावयाला फोन केला.
माझी पोरगी हरवली. माझी पोरगी बेपत्ता झाली.
पाणी द्या पाणी.
हम्म.
तुला सुद्धा कॉल केलता माहिती आहे?
माझ्या जुन्या नंबरवर केला असेल फोन, मला नसेल केला.